मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघताय अर्थात माझ्या हातात जी वस्तू आहे ते कोणत्याही यूट्यूबरचं जो संघर्ष असतो, जे त्याचं कष्ट असतं, त्याच्यातला यशाचा पहिला टप्पा आहे. अर्थात आज मला यूट्यूबकडून तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे हे सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. योगायोग आहे दोन तीन गोष्टींचा. खरं तर आज एकीकडे माझा वाढदिवस पण आहे आणि दुसरीकडं सिल्वर प्ले बटन पण मिळालं आहे. हा योगायोग जरी असला तरी दुसरी माझ्या आयुष्यामध्ये एक दुःखाची झालर पण आहे, कारण गेल्या आठ तारखेला माझी आई गेली. माझ्या आतापर्यंतच्या सर्व संघर्षात माझी आई माझ्याबरोबर होती आणि तिचा खूप मोठा मोलाचा वाटा होता, योगदान होतं. योगदान होतं म्हणण्यापेक्षा तिच्या योगदानामुळेच माझा हा आतापर्यंतचा प्रवास आहे. तर हे बटन ओपन करण्याच्या अगोदरच हे जे मला मिळालेलं पहिलं यूट्यूबच्या चॅनलवरती जे यश मिळालं ते सुरुवातीला मी माझ्या आईला समर्पित करतो. आणि दुसरं म्हणजे खरं तर आपण ह्याचा खूप चांगला हे केलं असतं, परंतु आपण बघतोय की संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यांची हत्या झाल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्र गहिवरला ज्यावेळेस आपण त्यांचे सर्व फोटोज वगैरे पाहिले, तर त्यानिमित्तानं मी दरवर्षी खरं तर अनेक सहकारी, माझे अनेक मार्गदर्शक, हितचिंतक असतात, ते मला भेटायला येतात वगैरे, पण मी कालच जाहीर केलं होतं की यावर्षीच आपण वाढदिवस साजरा करणारच नाही, कारण संतोष देशमुखांच्या कुटुंबावरती मोठी शोककळा आहे. महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला आहे. एवढी निर्घृण हत्या झालेली असताना आपण कुठंतरी वाढदिवस वगैरे साजरा करणं, पण कुठं ना कुठं थोडंसं आनंद मिळण्याचा हा जो प्रयत्न आहे तो आहे तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं आज माझं हे यश प्राप्त झालंय. खरं तर हे यश बघण्यासाठी माझी आई पण असायला पाहिजे होती, पण तुम्ही आहात सगळे, त्याच्यामुळं काही म्हणजे हे नाही आहे, पण कुठं ना कुठं तिची उणीव मात्र नक्कीच भासते. अधिकचं बोलत नाही. तुमचा सर्वांचा आशीर्वाद असाच राहू द्यात. संतोष देशमुख असेल किंवा आता कैलास बोराडे यांचं प्रकरण असेल, भोरचा विक्रम असेल, ह्या सर्वांच्या घटनांमध्ये आपण बातम्या करत आहोत, करत राहिलो. विशेषतः रणजित निंबाळकर यांच्या प्रकरणामध्ये आपण खूप हे प्रकरण लावून धरलं. बैलगाडा प्रेमींनी माझं चॅनल उचलून धरलं. अनेक जे प्रेक्षक आहेत या सर्वांनीच मला भरभरून प्रेम दिलं. तर तुमचा सगळ्यांचा मी ऋणी आहे आणि आजपासून तुम्ही परत आणखीन जबाबदारी वाढवलीत. हे बटन जसं आईला अर्पण आहे तसं तुम्हाला सगळ्यांना अर्पण आहे, कारण तुमचं प्रेम आहे, तुमच्या प्रेमामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो. तर आजपासून हे बटन ज्यावेळेस माझ्या पाठीमागं दिसेल त्यावेळेस तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं असेल असं मी समजतो. धन्यवाद.